खरं तर आत्ता आपण सांगितलं की मार्गदर्शन करावं. ज्यांनी गेले 50 वर्ष मार्गदर्शन केलेलं आहे, ज्या संस्थेनी, ज्या संघटनेनी, त्यांच्याकडून मी शिकायला आलेलो आहे, मार्गदर्शन वगैरे करायला आलेलो नाही आहे. स्थानिक लोकाधिकार समिती गेले 50 वर्ष एका ध्येयाने काम करत आहे, एका जिद्दीने काम करत आहे. वेगळा जिगर लागतो ह्या कामासाठी. आपण पाहत आलेला आहात की गेले अनेक दशक आणि गेल्या 50 वर्षात तर गेली 5 दशकं आपण पाहत असाल, प्रत्येक वर्षी जॉब क्रिएशन हा एक खूप मोठा विषय होत चाललेला आहे. आपलं जे एक नेहमी ब्रीदवाक्य राहिलेलं आहे की जिथे अन्याय असेल तिथे आम्ही असू आणि त्या अन्यायाला आम्ही मोडून काढू, हे आपलं जे ब्रीदवाक्य राहिलेलं आहे, मला वाटतं तेच ब्रीदवाक्य आपल्याला आत्ता सर्वात गरजेचं आहे. एक गमतीचा भाग म्हणून देसाई साहेब, अनिल देसाई साहेब, जे अन्यायाविरुद्ध आपण लढत आलेलो आहोत, मला वाटतं सगळ्यात मोठा अन्याय तुम्ही आज केलेला आहात, कारण रविवारच्या दिवशी आम्हा सगळ्यांना तुम्ही लवकर इथे बोलवलेले आहेत, बरोबर ना? आणि म्हणून मी बघतोय अजून मागच्या खुर्च्या भरत चाललेल्या आहेत, लोक येत आहेत, मेगा ब्लॉक आहे, हळूहळू लोक येत आहेत. आणि आले आले मी पाहिलं होतं की मागच्या थोड्या खुर्च्या मोकळ्या होत्या. संजय राऊत साहेब, आपण त्या ज्या खुर्च्या पाहताय मागे तर भरत चाललेल्या आहेत, मगाशी त्या मोकळ्या होत्या. आणि मला थोडी धाकधूक होती की अरे ह्या खुर्च्या भरणार की नाही, भरणार की नाही. आणि तेवढ्यात मला आठवलं की हा मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम नाही आहे. जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत, ज्या खुर्च्या भरलेल्या असतात तेही निघून जातात, त्यांची खुर्ची पकडून ठेवायला. पण असो, हा आपल्या शिवसेनेचा कार्यक्रम आहे, हा स्थानिक लोकाधिकार समितीचा कार्यक्रम आहे. आणि माझ्या आजूबाजूला जे अनेक सिनियर नेते, वरिष्ठ नेते बसलेले आहेत, मग रावते साहेब आहेत, देसाई साहेब आहेत, हे सगळेच आपण पाहताय की अनेक वर्ष आपल्या न्याय हक्कांसाठी लढत आलेले आहेत, झगडत आलेले आहेत, वेगळ्या वेगळ्या स्तरावर करत आलेले आहेत. कदाचित त्यांच्या भाषणांमध्ये, त्यांच्या मनोगतामध्ये गेल्या 50 वर्षाचा प्रवास कसा होता ह्याच्यावर प्रकाश टाकतील, त्यांच्या आठवणी असतील, तुमच्यासोबतच्या आठवणी असतील, जी काही आंदोलनं झाली, लाठ्या काठ्या खाल्ल्यात आपण, जेलमध्ये जायला लागलेले केसेस झालेले आहेत, आणि हे सगळं करून आपल्या स्थानिक भूमिपुत्रांना नोकऱ्या कशा मिळवून दिल्या आपण, रोजगार कसा मिळवून दिला, रोजगारच्या संध्या वाढवून कशा दिल्या, ह्याच्यावर देखील ज्या आठवणी असतील त्या सांगतील. माझं वय 33 असल्यामुळे माझा तो अधिकार नाही की मागच्या आठवणी काय आहेत ते सांगू शकतो मी. मी लहान म्हणून तुमच्या सगळ्यांच्या आजूबाजूला फिरत आलेलो आहे. माझ्या आजोबांच्या सोबत दौरे जेव्हा केलेत, मला आठवतं अनेक वेळा आपण स्थानिक लोकाधिकार समिती म्हणून जे काही तिथे पदाधिकारी असायचात, ते माझे आजोबा वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे येऊन ब्रीफिंग करायचं की ह्या मतदारसंघात नक्की काय वातावरण आहे, कोण पुढे आहे. मला आठवतं अनेक वर्ष उद्धव साहेब देखील आपल्याला सर्वे करायला वेगळ्या वेगळ्या मतदारसंघात पाठवायचे, मग ती मुंबई महानगरपालिकेची असो किंवा कुठच्याही लोकसभेची असो. आणि हे देखील आठवण आहे मला <clears throat> की ह्या सर्वेंमधून वेगळ्या वेगळ्या एजन्सीज असतात, त्या तर करत असतात. हल्ली आपण पाहताय mood of the nation, C voter, अमुक तमुक सगळं असतं. पण त्यावेळी सर्वे करत असताना स्थानिक लोकाधिकार समितीचे जे आपले सदस्य सर्वे करून यायचे ते 100% बरोबर सर्वे असायचे आणि कुठेही असे सर्वे इन्फ्लुएन्स नसायचे की स्थानिक कोणतरी नेता सांगतोय म्हणून ह्यांचंच नाव पुढे कर किंवा त्यांचंच नाव पुढे कर. प्रामाणिक सर्वे असायचे. आणि आत्ता पण मी पाहिलं मध्यंतरीच्या काळात उद्धव साहेबांनी जो लोकसभेचा आढावा घेतला, प्रत्येक लोकसभेचा प्रत्येक विधानसभेचा आढावा घेतला आणि त्याच्यात देखील काही काही ऑब्झर्वेशन, काही काही असे काही काही गोष्टी जे स्थानिक लोकाधिकार समितीचे आपले सदस्य सांगायचे ते एवढे हार्ड हिटिंग होते की समोरच्याला मान्य करायलाच लागायचं की साहेब ही सत्य परिस्थिती, आम्ही ह्याच्यावर काम करू. असो, हे झालं आत्ताचं आणि मागचं. मला वाटतं एक 33 वर्षाचा तरुण मुलगा म्हणून मी जे आपल्याकडे मागायला आलेलो आहे ते म्हणजे माझ्या पिढीसाठी तुम्ही थोडं गायडन्स करणं गरजेचं आहे. भविष्यात काय आपल्याला गरजेचं आहे हे आपण सांगणं गरजेचं आहे. आपण अनेक वेळा पाहत असतो जे आपले सेमिनार्स असतात त्याच्यात आपण पण ऑफिसमध्ये सेमिनार घेत असतात, मग कधी कधी आउटिंग असतं तुमच्या ऑफिसचं, मग बँकेचं असो, एव्हिएशन सेक्टरचं असो, PSUचं असो. पण ह्या आउटिंग्समध्ये जसं सेलिब्रेशन वगैरे चालत असतात तसंच <clears throat> महत्त्वाची गोष्ट म्हणजे सेमिनार्स चालतात. आणि आता ही वेळ आलेली आहे की महाराष्ट्रातल्या तरुण पिढीला तुम्ही एक साधारणपणे सेमिनार घेऊन सांगणं गरजेचं आहे किंवा अशीच एक जाहीर सभा घेऊन सांगणं गरजेचं आहे. कदाचित जिल्ह्या जिल्ह्यात घेऊन सांगू शकतो. हे लोकसभा झाल्यानंतर अनिल देसाई साहेब, सुनील शिंदे साहेब, आपण कार्याध्यक्ष आहात, मला वाटतं स्थानिक लोकाधिकार समितीने एक थोडासा एक सेमिनार घेणं गरजेचं आहे किंवा आपले कार्यक्रम घेऊ. जसं आपण करिअर गायडन्स ज्याला बोलतो, shivsena अनेक वर्ष 10वी नंतर काय करायचं, 12वी नंतर काय करायचं हे आपण करिअर गायडन्सचे कार्यक्रम घेत आलेलो आहोत. खूप वेळा असे पण आपण कार्यक्रम घेतो की प्रत्येकाला 75% मिळत नाहीत, 80% मिळत नाहीत. हल्ली तर मला आठवतं गेल्या 10 वर्षात 90% मिळाले तरी जॉब्स मिळायचे नाहीत किंवा ॲडमिशन मिळायचे नाहीत. आणि आता परिस्थिती अशी झाली आहे की तुम्ही 100% जरी मिळवले तरी नोकऱ्या आहेत तरी कुठे हा प्रश्न आता पडायला लागलेला आहे. पण स्थानिक लोकाधिकार समिती जी आता पुढच्या काही वर्षांमध्ये मोठं काम करू शकतं ते म्हणजे सेक्टर एक्सपर्ट म्हणून जे आपण काम करतो. तुम्ही ह्या सेक्टरमध्ये मग एव्हिएशन असेल, बँकिंग असेल, अजून कुठचं क्षेत्र असेल, सेनाभवनला मला आठवतं पहिल्या आणि दुसऱ्या मजल्यावर आपले क्लासेस चालतात.
मग इंग्लिश स्पीकिंगचे क्लासेस असतात, IBPSच्या एक्झामचे क्लासेस असतात, रेल्वेचे क्लासेस असतात, इंटरव्ह्यूसाठी कसं आपण सामोरं जायचं ह्याचे क्लासेस असतात. तसं सेक्टर एक्सपर्ट म्हणून किंवा ह्या सेक्टरमध्ये तुम्ही अनेक वर्ष काम केलं म्हणून तुमच्याकडून आता आम्हाला ऐकून घ्यायचं आहे की शिकून घ्यायचं आहे की आपल्या देशामध्ये पुढच्या 5 वर्षामध्ये काय नक्की बदलू शकतं, तुमच्या जॉब्समध्ये, तुमच्या रोजगारामध्ये, तुमच्या नोकऱ्यांमध्ये काय नक्की नवीन गरजा असतील ज्या आपल्याला शिक्षण क्षेत्रात बदलायला लागतील किंवा आम्हाला वेगळ्या काही ट्युशन लावायला लागतील जेणेकरून आम्ही त्या जॉबसाठी तयार होऊ शकू. कारण जेव्हा आपण करिअर फेअर लावतो, जॉब फेअर लावतो, गर्दी खूप होते, एवढा ढीग भरून आपल्याकडे ॲप्लिकेशन्सचा साठा होतो, पण नक्की ज्या कंपन्या येतात त्यांची रिक्वायरमेंट काय असते आणि आपलं जॉब क्वालिफिकेशनसाठी जी रिक्वायरमेंट असते त्यातला फरक, आपल्या शिक्षणात जे काही बाबी कमी पडल्या आहेत तो जो फरक आहे ना तो आपल्याला भरून काढणं गरजेचं आहे. पुढची 50 वर्ष ही कशी येतील मला वाटतं कोणीच सांगू शकत नाही. पुढची 50 वर्ष काय, पुढची 5 वर्ष कशी असतील आपल्या देशासाठी, आपल्या जगासाठी, हे कोणी सांगू शकत नाहीत. 90तला काळ मला आठवतं, लिबरलायझेशन डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांनी केल्यानंतर ग्लोबलायझेशनचा काळ होता. अनेक दारं आपल्यासाठी उघडली गेली, मोठ्या मोठ्या कंपन्या आपल्या देशात येऊ आल्या आणि देशात आल्यानंतर कोणाचंही केंद्रात राज्य असो, मग काँग्रेसचं असो, भाजपाचं असो, NDAचं आपलं सरकार असो किंवा कोणाचंही असो, कधीही कुठेही प्रांतवाद केला नाही की तुम्ही गुजरातमध्ये जा किंवा अमुक राज्यात जा आणि महाराष्ट्रात जाऊ नका. पण ती भीती आता वाढायला लागलेली आहे. तो विषय मी पुढे येणार आहे, पण त्याच्या आधी जे काही तुमच्या तुमच्या सेक्टरमध्ये बदल घडत आहेत मला वाटतं त्याच्यावर आता आपण विचार करणं गरजेचं आहे. त्याच्यावर कदाचित स्थानिक लोकाधिकार समितीकडून एक व्हाईट पेपर पण येऊ शकतो. व्हाईट पेपरचा हल्ली जमाना आहे, कोण व्हाईट पेपर काढतंय, कोण ब्लॅक पेपर काढतंय. पण राजकारणात न जाता टेक्निकली काय बदलत आहे मला वाटतं ह्याच्यावर विचार करणं आपल्याला गरजेचं आहे. कारण स्थानिक लोकाधिकार समिती म्हणजे रोजगार, भूमिपुत्रांना हक्क, न्याय हक्क. जे शिवसेनेचा आपला जन्म झाला, खूप वेळा फ्रेंचमध्ये एक शब्द वापरला जातो रेझॉन द एत्र, त्याचा अर्थ आहे रिझन टू बी. आणि शिवसेनेचं raison d'etre, reason to be जर विचारलं तर स्थानीय लोकाधिकार समिती हे आपलं रिझन टू बी आहे. अस्तित्वाचं कारण हे स्थानीय लोकाधिकार समिती आहे. आपलं मुख्य कारण हेच होतं, शिवसेनेचा जन्म ह्याच्यासाठीच झाला होता की न्याय हक्क, स्थानिक भूमिपुत्रांचा आवाज कोण ऐकत नाहीये, रोजगार मिळत नाहीये, नोकऱ्या मिळत नाहीयेत. आणि आता नोकऱ्या जर आपल्याला उपलब्ध करून द्यायच्या असतील तर डिजिटलचा जमाना आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जमाना आहे, मेकनायझेशनचा जमाना आहे, मशीन लर्निंगचा जमाना आहे. आणि ह्या पूर्ण काळामध्ये आपण आता हातावर हात घालून बसू शकत नाही की आपण नुसतं आपले आता BA किंवा इंजिनियर झालो तर आपल्याला नोकऱ्या मिळतील. ह्याच्यावर तुम्हाला टॉपअप म्हणून काय नवीन शिकायला लागणार आहे ह्याचा विचार आता करणं गरजेचं आहे. जगभरातले तुम्ही ट्रेंड्स बघा, USAमध्ये, अमेरिकेमध्ये जर आपण पाहिलं तर अनेक कंपन्यांमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ChatGPT वगैरे सारखे जे प्रकार आहेत ते वापरले जातात. आणि आता जे आपले ॲडव्होकेट्स आहेत त्यांचे पण जॉब्स चाललेले आहेत, कारण जे काही तुमचे ट्रस्ट डीड्स असतात किंवा कंपनीचे डीड्स असतात, जे काही तुमचे अग्रीमेंट्स असतात, हे ChatGPTवर टाकलं की तसंच्या तसं बरोबर ते प्रिंट होऊन येतं. आणि कधी कधी कोर्टात देखील आर्ग्युमेंट ChatGPTवरनं तर व्हायला लागलेलं आहे. हे एक वेगळं जग आहे. साधा आता मला तुम्ही सांगा, आपल्या सर्वांकडे फोन आहेत ना? मोबाईल फोन आहेत का? आहेत सगळ्यांकडे? किती लोकांकडे? जर हात वरती करून सांगा मला. सगळ्यांकडे आहेत ना? सगळ्यांकडे स्मार्टफोन आहे की तो जुना नोकियाचा फोन आहे? स्मार्टफोन आहे. सगळ्यांच्या फोनवर व्हॉट्सॲप आहे, इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, स्नॅपचॅट आहे? नाही, स्नॅपचॅट काही काही लोकांकडे नसेल, पण कितीतरी आता बिझनेसेस हे व्हॉट्सॲपच्या चॅटबॉटवर आलेले आहेत. म्हणून समोरून उत्तर देण्याची पण गरज नसते, कारण तुम्ही हाय टाकलं की बरोबर समोरून उत्तर येतं. केतकर साहेब, आपलं सरकार असताना आपण मुंबई महानगरपालिकेच्या 80 सर्व्हिसेस या व्हॉट्सॲपच्या आपण ChatGPTवर आणलेल्या, व्हॉट्सॲपच्या चॅटबॉटवर आणलेल्या. कारण एकच होतं, तुमचा जन्माचा दाखला असो किंवा काही असो, तुम्हाला विदाऊट ह्युमन इंटरफेस, म्हणजे समोर व्यक्ती नसली तरी चालेल, पण त्या मशीनमधून तुम्हाला उत्तर येईल आणि तुम्हाला कुठेही काही दे घे न करता, टेबलाच्या वरती असो खालती असो, तुम्हाला डायरेक्टली तुमचं काम हे करून मिळेल. पण हे सगळं होत असताना आपण ह्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या जमान्यामध्ये, या इलेक्ट्रिक व्हेकलच्या जमान्यामध्ये, एव्हिएशनच्या नवीन बदलत्या जमान्यामध्ये, ChatGPTच्या जमान्यामध्ये नक्की बसणार कुठे? तुमची पुढची पिढी म्हणजे आम्ही सगळे, ह्यांना नोकऱ्या मिळणार कशा? रोजगारची संधी उपलब्ध कशी होणार? ह्याच्यावर आता आपण विचार करणं गरजेचं आहे. हा एक खूप मोठा विचार होऊ शकतो. देशाला आपण मोठं योगदान देऊ शकतो जर आपण भविष्याचा विचार केला, आपण आत्ताचा विचार केला. कारण आपण एक लक्षात घ्या, आपल्या देशामध्ये प्रत्येक राजकीय पक्ष जो भांडत आहे तो मागे 50 वर्षापूर्वी काय झालं ह्याच्यावर भांडत आहे, 100 वर्षापूर्वी काय झालं ह्याच्यावर भांडत आहे, 1000 वर्षापूर्वी काय झालं ह्याच्यावर भांडत आहे. ही व्यक्ती योग्य बोलली की ती व्यक्ती योग्य होती, ह्यांनी बरोबर केलं की त्यांनी बरोबर केलं, ह्याच्यावर सगळं भांडत आहेत, झगडत आहेत. पण भविष्यासाठी कोण लढत आहे आपल्या, हा विचार कोणीच आपण करत नाही आहोत. ते आपण केला पाहिजे, शिवसेना म्हणून केलं पाहिजे. आज मी तुम्हाला ही विनंती करायला इथे आलेलो आहे. एका बाजूला ज्या भविष्याकडे आपण बघत आहोत, ज्या न्याय हक्कांसाठी आपण लढत आलेलो आहोत, तीच वेळ आत्ता ही आज आहे, हीच ती वेळ, हीच ती संधी. कारण जेवढा अन्याय आपण महाराष्ट्रावर पाहत आलेलो आहोत, ठीक आहे, आपण त्यावेळी मोठा लढा दिला आहे. आपल्या समोर हे चित्र आहे. माझ्या आजोबांनी म्हणजे आपल्या सर्वांच्या वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी एक आपल्यासाठी रोजगाराचं मोठं साम्राज्य उपलब्ध करून दिलं, संधी उपलब्ध करून दिली, दारं उघडून दिली, लढायचं कसं हे शिकवलं. पण ते जे क्लासेस आपल्याला मिळालेले आहेत, ती जी शिकवण आपल्या रक्तात आहे, त्याचा वापर करण्याची वेळ आज आलेली आहे.
कारण आज आपण पाहतोय की जणू काही या देशात एकच राज्य आहे, दुसरं राज्यच उपस्थित नाही कुठच्या देशामध्ये. म्हणजे आपण पाहत असाल मणिपूरमध्ये मणिपूर जळतंय, कोणी तिथे लक्ष देत नाहीये. लडाखमध्ये आंदोलन चालू आहे की होय आम्ही राज्य म्हणून बरे होतो, युनियन टेरिटरी आम्हाला नको आहे. तिथे हजारो लोक रस्त्यावर आलेले आहेत, पण कोणी मीडियामधून तिथे लक्ष द्यायला तयार नाहीये. महाराष्ट्रामधून आपण सतत आवाज फोडत आहोत की जे PSU sector तुम्ही विकत आहात, डिसइन्व्हेस्टमेंट करत आहात, आम्हाला विचारत तरी जा की नक्की ह्याची पुढची भूमिका काय असेल, आमचं भविष्य काय आहे. जे फिक्स टर्म एम्प्लॉयमेंट आहे, जे कॉन्ट्रॅक्ट लेबरचा प्रश्न आहे, पण आवाज ऐकायला संसदेत तयार नाहीत. ही संसदेचं जे आता काय अधिवेशन होतं, मला वाटतं शेवटचं अधिवेशन होतं, आणि त्याच्यात देखील प्रत्येक खासदारांनी PSU विकण्यावरनं, डिसइन्व्हेस्टमेंटवरनं, ठीक आहे जर चांगलं काही घडत असेल तर विरोध नाही आहे, पण विकायचं म्हणून विकायचं आणि पुढे निघून जायचं, हात धुवून मोकळं व्हायचं, ही जी भूमिका आता केंद्र सरकारची आपण पाहायला लागलेलो ना, ही धोकादायक आहे. आणि एका बाजूला पब्लिक सेक्टरमधलं आपण पाहताय एक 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 विकत चाललेले आहेत, डिसइन्व्हेस्टमेंट होत चाललेलं आहे. ते डिसइन्व्हेस्टमेंटचे टार्गेट जे आपण मागच्या बजेटमध्ये ऐकले होते ते ह्या बजेटमध्ये आपण पाहतो आणि प्रत्येक वर्षी हे पाहत जातो. टार्गेट तर आपल्याला काही आपण पोचतच नाही, पण जे काही डिसइन्व्हेस्टमेंट होते आहे ती कमी व्हॅल्यूमध्ये, कमी किमतीला ह्या केंद्र सरकारचे काही ठराविक मित्र हे विकत घेत आहेत. बरं, प्रत्येक गोष्ट जेव्हा प्रायव्हेटाईज होते, एअर इंडिया असेल किंवा कुठचीही गोष्ट असेल, आपल्या मुंबईतूनच, आपल्या महाराष्ट्रातूनच खेचून घेतलं जातं आणि पाठवलं कुठे जातंय? गुजरातमध्ये. गुजरातशी आपलं भांडण नाही, गुजरातशी आपलं काही वैर नाही, पण दुःख या गोष्टीचं होतं मला की जेव्हा आपल्या हक्काचं 100% जे महाराष्ट्रातच राहणार होतं, महाराष्ट्रात येणार होतं, हा उद्योग किंवा हा असलेला उद्योग किंवा येणारा उद्योग जेव्हा गुजरातमध्ये पळवला जातो आणि गुजरातमध्ये देखील चालू शकत नाही, तेव्हा मला दुःख होतं आणि तेव्हा मला राग येतो, कारण नुकसान हे देशाचं होतं आहे. एक साधं उदाहरण देतो मी, जास्ती वेळ आपला घेणार नाही, कारण मला माहिती आहे अनेक दिग्गज बसलेले आहेत, त्यांना देखील त्यांचं मनोगत इथे सांगायचं आहे. पण आपण ऐकत असाल, खूप वेळा मी वेदांता फॉक्सकॉन ह्या कंपनीबद्दल बोलत असतो. एक आत्ता मी पुस्तक वाचतोय चिप वॉर, त्याच्यात हेच जाणवतं आपल्याला की साधारण 1950 पासून 60 पासून जे काही सुपर पॉवर बनलेले आहेत त्या दुसरे एकामेकांच्या देशावर आरडाओरडा करून नाही, स्वतःचे मोठे होर्डिंग करून नाही, G20ची परिषद करून नाही, तर त्यांची इकॉनॉमी स्ट्रॉंग करून, मजबूत करून बनलेले आहेत. आणि त्या चिपवॉरमध्ये एकच दिले, सेमीकंडक्टरची जी ताकद आहे, सेमीकंडक्टर चिपची ती ताकद नेमकी काय आहे ह्या त्या पुस्तकात दिलेल्या आहे. आज प्रत्येक गोष्ट जी आपण करतो, प्रत्येक गोष्ट, मग सकाळी जर तुमचा टूथब्रश, दात घासण्याचा ब्रश हा इलेक्ट्रिक असेल, त्याच्यात चिप असेल, मोबाईल फोन चिप आहे, या माईकमध्ये चिप आहे, स्पीकरमध्ये चिप आहे, तुमच्या फोनमध्ये चिप आहे, घड्याळात चिप आहे, सगळीकडे ही सेमीकंडक्टरची चिप आहे. आणि ती चिप आपण आपल्या महाराष्ट्रात आणण्याचा प्रयत्न करत होतो, कारण त्याच्यातून मोठा रोजगार उपलब्ध झाला असता. नुसतं एका कंपनीतून, त्या एका कंपनीतून वेदांता फॉक्सकॉनची जी पार्टनरशिप होती त्या कंपनीतून आपल्या महाराष्ट्रात 1.75 लाख कोटीची गुंतवणूक झाली असती.
इथे सुभाष देसाई साहेब बसलेले, त्यावेळीचे उद्योगमंत्री होते. मला त्यांची मेहनत माहिती आहे. त्यावेळी अनेकदा आम्ही झूम कॉल केले, कितीही वाजता, रात्री अपरात्री असेल, दिवसा असेल, त्या कंपन्यांबरोबर झूम कॉल केलेले, त्यांना आमंत्रण दिले महाराष्ट्रात येण्याचं. 2-3 वेळा ती कंपनी आली, तळेगावमध्ये जागा निवडून गेली. त्यांचे जे बॉस्टन कन्सल्टन्सी ग्रुपचे कन्सल्टंट होते, हे सगळे लोक ती जागा आवडून त्यांनी 100% ठरवलं की महाराष्ट्रातच यायचंय. आम्ही डॅवोसला त्यांना भेटलो, नंतर महाराष्ट्रात भेटलो आणि हे सगळं झाल्यानंतर हे पक्क होतं की महाराष्ट्रात ही 1.75 लाख कोटीची गुंतवणूक येणार म्हणजे येणार. वेदांता फॉक्सकॉन आपण आणत होतो. त्यानंतर 1 लाख लोकांना रोजगार मिळणार होता, 1 लाख तरुण तरुणींना रोजगार उपलब्ध करून देणार होतो. त्यांच्या टेक्निकल इन्स्टिट्यूट येणार होत्या ट्रेनिंगसाठी, अपस्किलिंगसाठी. आणि त्याच सोबत साधारणपणे 160 छोट्या मोठ्या क्लस्टर इंडस्ट्रीज आपल्या पुण्याच्या आसपास येणार होत्या, म्हणजे महाराष्ट्रात येणार होत्या. महाराष्ट्राचा फायदा झाला असता, स्थानिक भूमिपुत्रांचा फायदा झाला असता. देशभरातून प्रत्येक राज्यातून जो तरुण तरुणी आपल्या राज्यात येतो एक स्वप्न घेऊन की मला कधी ना कधीतरी रोजगार मिळेल, नोकरी मिळेल, त्यांचा फायदा झाला असता. पण झालं काय, सरकार आपलं पाडलं गद्दारी करून आणि वेदांता फॉक्सकॉन खेचलं त्यांनी कुठे? गुजरातमध्ये. जे ढोलेरा त्यांचं स्वप्न आहे तिथे अजून ना वीज आहे, ना पाणी आहे, ना रस्ता आहे. ठीक आहे, आपले स्वप्नपूर्तीचे उद्घाटन करायला हे खोके सरकार पुढे येते. MTHL असेल किंवा कोस्टल रोड असेल, उद्धव साहेबांचं कोस्टल रोड आहे, त्यांनी हे स्वप्न पाहिलं होतं मुंबईकरांसाठी आणि ते पूर्ण करतो, ही ठाकरे गॅरंटी आहे. पण हे सगळं होत असताना जेव्हा ढोलेरात हे वेदांता फॉक्सकॉन गेलं तेव्हा राऊत साहेब तुम्हाला अक्षरशः सांगतो, मी त्यांना फोन केला आणि मी विचारलं, जर महाराष्ट्रात तुम्ही हा उद्योग आणला असता तर तुम्ही सुरुवात ह्या वेदांता फॉक्सकॉन कंपनीची कधी करू शकला असतात? त्यांनी सांगितलं, आदित्यजी हम 2 साल में ये फॅक्टरी शुरू कर सकते थे. मी बोललो ठीक आहे, चांगलं आहे, मग तुम्ही आता ढोलेरात गेलात, माझी अपेक्षा तुम्ही 2 महिन्यात सुरू करू शकाल. त्याले नाही, आम्हाला कमीत कमी 8 वर्ष लागतील, कारण इथे ना वीज आहे, ना पाणी आहे, ना रस्ता आहे. आज नुकसान झालंय कोणाचं? कारण आपल्याला ही बातमी कळली की नाही मला माहिती नाही, पण काहीच महिन्यापूर्वी फॉक्सकॉननी सांगितलं की आम्हाला गुजरातमध्ये प्रोडक्शन शक्य नाही, वेदांता फॉक्सकॉनची आम्ही पार्टनरशिप कॅन्सल करत आहोत आणि सेमी कंडक्टर आम्ही आत्ता तरी भारत देशात आणणार नाही. नुकसान कोणाचं झालं? नुसतं आपलं नाही झालंय नुकसान, ना नुसतं गुजरातचं झालंय, ना नुसतं महाराष्ट्राचं झालंय, अखंड देशाचं नुकसान झालेलं आहे. कारण आपल्या देशातला तरुण तरुणी ह्या नोकऱ्यांपासून वंचित राहणार. आणि नुसतं नोकऱ्यांपासून वंचित नाही तर पुढची 50 वर्ष हे जे सेमी कंडक्टर चिप डॉमिनेट करत राहणार आहे त्या इंडस्ट्रीमध्ये कुठे ना कुठेतरी अजून आपण गरुड झेप घेऊ शकलो नाहीये, ही मला खंत आहे. पण दुसऱ्या बाजूला जेव्हा आपलं सरकार होतं तेव्हा इलेक्ट्रिक व्हेकलच्या स्पेसमध्ये त्या पूर्ण आपण क्षेत्रामध्ये जी गरुड झेप घेतलेली आहे, आपलं जे पॉलिसी इंटेंट होती, आणि आज हे मी टेक्निकल शब्द का वापरू शकतो कारण आपण ह्या सेक्टर्समधून आहात. स्थानिक लोकाधिकार समिती म्हणजे माझ्यावर पण थोडं दडपण होतं की टेक्निकली काही गोष्टी बोलायच्या की नाही बोलायच्या, पण अर्थात इथूनच शिकायला मिळतं आपल्याला.
अरविंद सावंत साहेब, आपल्याला आठवत असाल, आपण हेवी इंडस्ट्रीजचे मिनिस्टर देखील होतात. फेम 1, फेम 2 ह्या सगळ्या पॉलिसी आल्या देशामध्ये, कितपत त्याचं सक्सेस आहे, कितपत यशस्वी ठरल्यात मला माहिती नाही, पण आपली 2021ची जी इलेक्ट्रिक व्हेकल पॉलिसी होती त्याच्यात एक महत्त्वाची गोष्ट होती, ते म्हणजे 2025पर्यंत आपल्या राज्यामध्ये सगळ्या ज्या काही मोटर व्हेकल्स रजिस्टर होतील त्याच्यातून कमीत कमी 10% तरी आपल्याला इलेक्ट्रिक पाहिजेत. बरोबर आहे? हे खूप मोठं स्वप्न होतं त्यावेळी. त्यावेळी अमिताभ कांत साहेब स्वतः नीती आयोगाचे जे अध्यक्ष होते ते महाराष्ट्रात आले, भर कॅबिनेटमध्ये ते बसले होते, ते आम्हाला दाखवत होते प्रेझेंटेशन आणि त्यांनी पूर्ण प्रेझेंटेशन थांबवून पर्यावरण खात्याचं कौतुक केलं होतं आणि महाराष्ट्राचं कौतुक केलं होतं की देशभरात एकमेव राज्य असं आहे ज्यांनी सर्वात चांगली EV policy आणली. पण कौतुकावर थांबायचं नाही, तर परवाकडे मी जेव्हा चर्चा करत होतो मला असं कळलेलं आहे की 2025ला अजून एक वर्ष आहे पूर्णपणे, पण आत्ताच ह्या वर्षी 2024, 23, 24च्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये जे रजिस्ट्रेशन झाले सगळ्या मोटर व्हेकल्सचं, त्याच्यातून 8.7% मोटर व्हेकल ह्या इलेक्ट्रिक आहेत. म्हणजे आपली पॉलिसी ही यशस्वी ठरलेली आहे हे ह्याच्यावरूनच कळतं. पण नुसतं पॉलिसी म्हणून नाही, मी हा नुसतं विचार केला नव्हता की पॉलिसी म्हणजे आपण नुसतं हिरव्या नंबर प्लेटच्या गाड्या ह्या रस्त्यावर दिसल्या पाहिजेत, नुसतं इलेक्ट्रिक बस म्हणून नाही. तर हे क्षेत्र जे आहे हे पुढचे 20 वर्ष तरी कमीत कमी मग हायड्रोजन व्हेकल्स असतील किंवा इलेक्ट्रिक व्हेकल्स असतील, टू व्हीलर्स असतील, थ्री व्हीलर्स असतील, फोर व्हीलर्स असतील, ह्या सगळ्या जगाला डॉमिनेट करणार आहेत. आपण जगभरात पाहणार आहोत की एव्हिएशन सेक्टरपासून आपल्या ऑटो रिक्षापर्यंत सगळ्या ह्या ज्या काही मोटर व्हेकल्स असतील, मोटरी असतील, ह्या इलेक्ट्रिक होणार आहेत. तर ह्याच्यात आपल्याला आपल्या राज्यामध्ये, आपल्या देशामध्ये ह्या कंपन्या प्रोडक्शनसाठी कशा आणू शकू, सर्व्हिसिंगसाठी कशा आणू शकू आणि ह्याच्यातून रोजगार कसा उपलब्ध करू शकू, हा विचार घेऊन आपण पुढे चाललेलो. मला वाटतं आज जी गरज आहे ती हीच आहे की महाराष्ट्रासाठी कोण विचार करतोय, आपल्या फेडरलिझमसाठी कोण विचार करतोय. कारण आपण पाहतोय अख्खं दक्षिण भारत दिल्लीमध्ये बसलेले की आमच्या हक्काचा GSTचा पैसा असेल तो परत द्या, आमच्या हक्काचा जो पैसा आहे तो परत द्या मला. पण आज दुर्दैव हेच आहे की महाराष्ट्रातून दिल्लीसमोर कुठचाही आवाज नाही आहे जो ताठ मानाने सांगू शकेल की आमचे न्याय हक्क आम्हाला द्या, ताठ मानाने सांगू शकेल की होय हा GSTचा पैसा आम्हाला द्या, होय हा रोजगाराचा संधी जी आहे ती आम्हाला द्या. आणि आज आपण हे अधिवेशन इथे घडवत असताना मला वाटतं आपण एकच ध्येय पुढे समोर आपले ठेवलं पाहिजे की जे काही आपण अन्यायाविरुद्ध लढत आलेलो आहे, एकच स्वप्न आपण ठेवलं पाहिजे की आता महाराष्ट्रातून दिल्ली ते गल्ली आणि गल्ली ते दिल्ली जे कोणी आपण निवडून देऊ ते सगळे महाराष्ट्र हिताचे असले पाहिजेत, देश हिताचे असले पाहिजेत, एका पक्षासाठी नाही तर संपूर्ण देशासाठी जातपात धर्म बाजूला ठेवून काम करणारे पाहिजेत. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा आज शुभेच्छा देतो आणि जशी ही 50 वर्ष आपण पाहिली तशी अनेक 50 वर्षाची सुवर्ण संधी ह्या स्थानीय लोकाधिकार समितीला सतत प्राप्त हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.